मी डाळ भात बनवणार होते, तर मी खूप रागात आहे सध्या, मूडमध्ये नाही, कारण तिच्यावरून कधी पण आली का थांबत नाही, लगेच निघून जाते.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम गणगणपते नमः. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आजचा व्हिडिओ येतोय तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या दिवशीचा. तर आमचे बाप्पा खूप छान आहे ना, बाप्पांचे डोळे ना अगदी बोलके, जसे जणू बघताय आपल्याला. चला आज संकष्टी चतुर्थीचा उपवास, तर उपवासासाठी आज आहे ना मस्त फ्रूट ज्यूस बनवते मी, ॲपल चिक्कू ज्यूस. काल मी तुम्हाला अर्चनाचा बड्डेचा व्हिडिओ शेअर केलेला होता, सर्वांनाच खूप आवडला आणि सर्वच ताईंनी अर्चनाला भरभरून शुभेच्छा दिल्या आहे कमेंटद्वारे. तर तुमचं सर्वांचं मनापासून खरंच खूप खूप धन्यवाद. आणि अर्चनाची गाडी पण खूप छान आहे, तर सर्वांना आवडली पण. आणि संकष्टी चतुर्थीचा दिवस शुभ असल्यामुळे त्याच दिवशी सागरदादाने अर्चनासाठी गाडी गिफ्ट घेतली. चला आता आम्हाला सर्वांना उपवास होता, त्यामुळे इथे मी ॲपल आणि चिकू कट करून घेतलं, त्याची साल काढून घेतली आणि ज्यूस बनवायचा आहे मला. तर मला ॲपल आणि चिकू मिक्स ज्यूस खूप आवडतो, तर एकदम सोपा आहे करायला आणि खूप टेस्टी लागतो. तर चला मी तुम्हाला आहे ना रेसिपी पण शेअर करते. माझ्या मिक्सरचं मोठं ज्यूसचं भांडं आहे ना, त्यामध्येच मी आता चिकू आणि सफरचंद कापून टाकते. तर याआधी पण मी एकदा दोनदा दाखवलेला आहे हा ज्यूस कसा करते. तर सर्व काही असे तुकडे बारीक बारीक कापून घ्यायचे. इथं मी दोन सफरचंद आणि दोन चिकू घेतले. तुम्ही या ठिकाणी एक सफरचंद एक चिकू पण घेऊ शकता, पण मी तिघांसाठी बनवते ना. आणि यामध्ये मी ना दोन चमचे साखर टाकली. तुम्हाला जर साखर आवडत नसेल तर नका टाकू, कारण सफरचंद चिकू तसाही गोड असतो, पण मला आहे ना खूप जास्त फिकं नाही आवडत, त्यामुळे मी थोडीशी साखर टाकली त्यामध्ये आणि आईसचे तुकडे टाकले. तर यामध्ये दूध पण टाकलं थोडंसं. आता हे सर्व काही मिक्सरला आहे ना चांगलं बारीक वाटून घ्यायचं आहे. पूर्ण त्यातल्याच्या फोडी ना प्लेन झाल्या पाहिजे, पूर्ण प्लेन करायचा आहे हा ज्यूस, गाळून वगैरे अजिबात घ्यायचा नाही. तर हे बघा खूप छान मस्त असा क्रीमी झालेला आहे, खूप जास्त घट्टही नाही करायचा, अशा प्रकारे करायचा. तर मी ग्लासमध्ये काढून घेते. खरं तर मला नुसतं सफरचंद आणि चिकू खायचा आहे ना कंटाळा येतो, पण ज्यूस मात्र मला खूप आवडतो, म्हणून मग मी बनवला.
ॲपल ज्यूस प्यायला खूप भारी झालेला आहे. मला ना असाच आवडतो, थोडीशी तरी साखर पाहिजे त्यामध्ये. तुम्ही म्हणाल तरी साखर नका टाकत जाऊ, पण <laughs> थोडी टाकतेच मी. खूप मस्त झाला आणि तीन चार ग्लास झालेला आहे, म्हणजे मिस्टरांना, राहुला आणि मला तीन ग्लास झालेला आहे यामध्ये.
कसा आहे ज्यूस, आवडला?
हा, चांगला आहे.
थोडंसं मोठ्याने बोलत जा ना, सगळे म्हणतात दादा खूप शांत आहे, खूप हळू बोलतात, कमी बोलतात.
जोरात आवाज करून बोलल्यावर सगळे पळून जाते.
<laughs> कोणी नाही पाहणार. हे सर्व काही पार्सल कुरिअर सेंटरमध्ये आता राहुल नेऊन देईल. आज जिमला नाही गेला का?
जिमला जायचंय. काळा मसाल्याची पॅकिंग दाखवली का सगळ्यांना आपण आपले तू?
मग रोज दाखवते मी. तर हा आमचा काळा मसाला एक किलोचं पॅकेट आहे ना, हम्म.
हम्म एक किलोच.
आणि हा लाईट आणलेला आहे छत्रीत लावण्यासाठी राहुलने.
हम्म
चला आता आहे ना सव्वा सात झालेले आहे, आम्ही निघतोय गणपती बाप्पांच्या दर्शनाला, सिद्धिविनायक पेठेतले बाप्पा.
चला,
तर त्यांना आहे ना तिथे जाऊन प्रसाद पण द्यायचा आहे. आणि एका ताईंनी ना आम्हाला कधी ते कधी रे पाचशे रुपये दिले होते, तर मी त्या ताईंचं नाव सांगते तुम्हाला, व्हॉट्सअपला आहे त्या ताईंचं नाव,
व्हॉट्सअपला आहे त्यांचा मेसेज आहे पूर्ण माझ्याकडे.
मेसेज आहे पूर्ण त्यांचा, मी तुम्हाला दाखवेल. तर त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की तुमच्या बाप्पांसाठी एकवीस मोदकांचा प्रसाद दाखवा, द्या बाप्पांना. तर आम्ही आता मोदक पण घेऊ आणि त्यानंतर मग पेठेत पण जाऊ. सिद्धिविनायक बाप्पांची आरती आहे आमची सतरा तारखेची, दर महिन्याच्या सतरा तारखेला आरती असते. पण मिस्टर प्रसाद, हार, अगरबत्ती, कापूर सर्व काही देऊन येतात. आज मी पण चालली त्यांच्यासोबत, दर्शन पण दर्शन करू आम्ही. आणि जमलं तर आरतीचा वेळ पावणे आठचा असतो वाटतं, थांबलो तर आरती घेऊ, नाहीतर मग दर्शन करून पुन्हा मोठ्या गणपती बाप्पांना पण जाऊ, तिथे पण दर्शन करू. आणि येताना बाप्पांसाठी हार घेऊन येऊ, दुर्वाही घेऊन येऊ. चालायचं. बाहेरचं लाईट का बरं लागत नाही?
हो नाही ना.
हां, कूलरची लाईट याला जॉईंट आहे का?
हम्म.
हां, म्हणून लागलंय कूलर. चला.
मार्केटमध्ये मला आहे ना मोदक घ्यायचे होते, तर या ठिकाणी खूप छान मस्त पेढ्याचे मोदक बनवलेले असतात. तर मग तिथूनच मी एक किलो मोदक घेतले आणि मिस्टरांसाठी माझ्यासाठी इथून मस्त मलाईचं दूध पण घेतलं. तर इथलं दूध खरंच खूप भारी लागतं प्यायला. मोठ्या कढईमध्ये छान असं ते आटवलेलं असतं आणि त्यावरती भरपूर अशी साय येते ना. तर चला मोदक घेतले इथून आम्ही. त्यानंतर मग पेठेमध्ये ना सिद्धिविनायक बाप्पांचं मंदिर आहे, याआधी मी तुम्हाला दाखवलेले आहे. तर त्या मंदिरामध्ये आमची सतरा तारखेला आहे ना आरती असते. बाहेरच इथे फुलवाले बसतात, तर त्या भाऊंकडे आम्ही हार बनवायला लावलेला होता, त्यांनी तो बनवून दिला. आणि चला आता मध्ये तुम्हाला दाखवते बाप्पांची खूप छान अशी मस्त आकर्षित मूर्ती आहे. तर खूप वर्षापासून आमची आरती चालू आहे सतरा तारखेची. माझे सासरे होते ना तेव्हापासून जवळपास तीस चाळीस वर्ष झाले असेल, मला एवढं सांगता येणार नाही. पहिले माझे सासरे स्वतः यायचे, आरती घ्यायचे, त्यानंतर मग मिस्टर यायला लागले. पण मिस्टर इथे सर्व काही साहित्य देऊन जायचे. आरती पुजारी बाबाच करतात, ते कोणाला आरती करू देत नाही. पण आज आम्ही मी स्वतः त्यांना विचारलं की बाबा आजची आरती आम्ही घेऊ का, तर बाबा पण नाही बोलले नाही. आज बाबा बोलले की ठीक आहे घ्या. म्हणून मग या बाबांनी जे हार घालताय ना त्या बाबांनी आम्हाला आजची आरती दिली आणि आज आम्हाला आरतीचा मान मिळाला. खरंच खूप भारी वाटलं. माझ्या मनात इच्छा होती की आजची आरती आम्हालाच मिळावी.
आणि बाप्पांनी माझी इच्छाही पूर्ण केली. चला बाप्पांना हार दुर्वा वाहिले, आम्ही दर्शन घेतलं. आणि बाप्पांच्या पाठीमागे दर्शन घ्यायचं नाही हे मी तुमच्याकडूनच शिकले, कारण मला माहिती नव्हतं पहिले. बाकीच्या देवी देवतांचं आपण पाठीमागून दर्शन घेतो, फक्त गणपती बाप्पांचंच दर्शन पाठीमागून घ्यायला चालत नाही. चला आता यामागे पण काहीतरी कथा असेल. आम्ही दर्शन घेत होतो ना, तर तिथेच मला आहे ना दोन तीन माझे सबस्क्रायबर भेटले, तर आपल्या यूट्यूब फॅमिलीमधलेच होत्या त्या ताई. तर त्या माझ्याशी तिथे बोलल्या आणि मला त्यांनी प्रसाद पण दिला. तर मी त्यांना बोलली की आमची आरती चालू असताना थोडासा आमचा व्हिडिओ घ्याल का, तर त्या पण हो बोलल्या. त्या ताई घरी होत्या, पण त्यांचा मुलगा आणि मुलगी मला भेटले ना, तर मुलगा व्हिडिओ काढतोय आमचा, तर त्या ताईंना दाखवत असेल शक्यतो.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम.
खूप छान वाटलं आज गणपती बाप्पांची आरती मिळाली आम्हाला एवढ्या वर्षातून. आणि इथेच माझी भाची मला भेटली, तर कल्याणी माझ्या नणंदबाईंची मुलगी, तर ती पण दर्शन घेत होती. इथे बाहेर महादेवांचं लिंग आणि बाजूला नंदी पण आहे, तर आम्ही पण दर्शन घेतलं. बाप्पांच्या मंदिरासमोरच कालिका मातेचं मंदिर पण आहे, तर तिथे पण आम्ही ना सर्व साहित्य नेऊन देत असतो सतरा तारखेला, तिथे पण आरती करतात ते. तर हे मंदिर पण खूप छान आहे. तर मोठ्या गणपती बाप्पांचं पण आम्ही दर्शन घेतलं. तिथूनच आम्ही येताना हार आणि दुर्वा पण घेतली घरातल्या गणपती बाप्पांना व्हायला. तर बाप्पा तर सगळीकडे एकच असतात, पण तरी पण मनात एक श्रद्धा असते आपली वेगळी की आपल्या घरातल्या बाप्पांना पण हार, दुर्वा, फुलं सर्व काही पाहिजे, मोदक पाहिजे. त्यांची पण आरती आम्ही आता करणार आहोत. जरी मंदिरामध्ये बाप्पांची आरती केली ना, पण घरातल्या बाप्पांची सुद्धा आम्ही आरती करून घेऊ. आणि आज मी आरतीताईंनी दिलेल्या पैशांमध्येच सर्व मोदक घेतलेले होते, तर त्यातले मी एकवीस मोदक आमच्या घरच्या बाप्पांसाठी पण घेतले. तर ह्या प्लेटमध्ये सर्व काही मोदक ठेवले मी बाप्पांना नैवेद्य अर्पण करण्यासाठी. बाप्पांना मोदक खूप आवडतो. आज मी तळणीचे मोदक काही बनवले नाही, तर आज मी ना ह्याच मोदकांचा बाप्पांना नैवेद्य अर्पण केला. तर चला आता सर्व काही पूजा माझी आजची संध्याकाळची झालेली होती. स्वयंपाक बनवायचा बाकी होता अजून नैवेद्य.
चाललो मी, बाय बाय.
हो आहो या ना.
पोरीला सोडवायला आले का?
हां, नाही नाही, मी निघतो, काम आहे मला.
मग या ना आतमध्ये.
बायकोला सोडून दोन दिवस नीट काळजी घ्या बरं का.
अहो काय दोन दिवस, अहो दोन तास नाही थांबत तुमची बायको, दोन तास, अहो एक तास इकडं दोन तास तिकडं, अहो काय हं?
पाहत तुम्ही आता. नाही, तुम्ही बाहेर गेले म्हणून हो. मग बरं ना, इकडचं पण तिकडं पण असं
हं.
बॅग भरून आले मी.
पडलं लागलं.
अजिबात
कशाला तुला आवडत नाही आमच्या घरामध्ये?
अरे
सकाळी आली एक तास थांबली, म्हणे तुमच्या घरात खूप भनभन राहते, मी चालले माझ्या घरी.
नाही, असं काय नाही. नाही नाही, असं काही नाही, असं काही नाही.
हा
आवडतं तिला.
माझा नवरा लय प्रेमाने बोलतो बाई, तुम्हाला चिडचिड करीत आहे.
हम्म. हा फक्त मम्मी काय खायला बनवलंय हे
हा, पाहिलं का?
हा ना, आज काय स्पेशल मला भूक तुझ्या हातचं आवडतं म्हणून मी हक्काने सांगते तुला.
खायला करून ठेव, फक्त जेवाय पुरतं येते निघून जाते असं सांग ना सर्वांना. हा
नाही ग.
या ना हो, या ना मध्ये या ना, अहो या ना.
चला, काहीतरी काहीतरी नाही नाही काहीतरी स्पेशल खाऊ घाला. नाही नाही, येतो मी, काम आहे मला, बाय.
बरं बरं चला, पूजा आली आहे, तुम्हाला खूप आनंद वाटत असेल.
हाय हॅलो सगळ्यांना गुड इव्हिनिंग.
हां, दुपारी मी बोलली तिला आमच्याकडे एक एक दिवस, पण नको बोलली, एक तास थांबली आणि पुन्हा निघून गेली. आणि आता आली आहे मस्त, म्हणती मला जिरकं भजे बनव माझ्या आवडीचे.
आरामाला. हा ना, जिरकं भजे.
नाहीतर मी डाळ भात बनवणार होते, तर मी खूप रागात आहे सध्या, मूडमध्ये नाही, कारण तिच्यावरून कधी पण आली का थांबत नाही, लगेच निघून जाते. मला पण वाटतं कधीतरी तिने यावं, थोड्याशा गप्पा माराव्या, मम्मीसोबत बोलावं, कारण रोज जॉबला जाती, यायला वेळ भेटत नाही. दुपारी आली लगेच निघून गेली घरी.
मी जेव्हा घरी येते ना तेव्हा मम्मीला स्वयंपाक असतो, घरातले कामं असतात, मम्मीला एडिटिंग असते, व्हॉइस ओव्हर असतं. मी दुपारी घरी आली होती, मम्मी अक्षरशः दोन ते तीन तास एडिटिंग करत होती. तिने सकाळचा ब्लॉग दुपारी चार वाजता टाकला. त्यात घरामध्ये टी व्ही लावता येत नाही, बोलता येत नाही, कारण व्हॉइस ओव्हर चालू असतं. मम्मी बोर होऊन गेली म्हणून मी गेली होती.
पण त्यानंतर मी थांब म्हटले होते ना, पण मला अर्चनाकडे जायचं होतं ना, म्हणून मग
ए मम्मी आली ना ग आता. आता तू हस बरं पहिले हस.
गप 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 नको लाडी गुडी जाऊ, बस तिथं मोदक पाहिजे, मोदक घे बाप्पा जवळून, दर्शन घे, प्रसाद घे.
फुल पडलं खाली, ते बघ खाली बाटली जवळ,
फुल पडलं कुठे? परत
पायाजवळ ठेव, पायाजवळ होतं. हां
मला आशीर्वाद दिला
हां आशीर्वाद दिला तुझा, ऐकताय बाप्पा.
बाप्पा. तुमचं मोदक घेते, तुम्ही खाल्ला का? खा, इथे ठेवते, खाऊन घ्या.
हे कसा ठेवलाय तू?
हम्म, आपण सोबत खाऊ.
हम्म.
या सगळेजण मोदक खायला. सगळ्यांना संकष्टी चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
मी ना साधा भात लावलेला आहे कुकरमध्ये आणि आता पूजाचा आवडीचं झिरकं आणि त्यासोबत भजी. चला स्वयंपाक बनवते, परत तुमच्याशी बोलते.
मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी पाच ते सहा हिरवी मिरची टाकलेली आहे आणि भाजलेले शेंगदाणे. तर आज मी झिरकं बनवते, बऱ्याच वेळेस मी दाखवलेलं आहे, पण पुन्हा मला कमेंट येतात की ताई झिरकं कसं बनवलं आम्हाला दाखवा. आणि आमच्याकडे झिरकं खरंच खूप आवडतं, सर्वांनाच आवडतं. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी शेंगदाणे, हिरवी मिरची, पाणी टाकून ना एकदम बारीक वाटून घेणार आहे. पेस्ट बनवायची आहे, एकदम सिंपल आहे, पण खायला खरंच खूप भारी लागतं भातावरती किंवा मग पोळीसोबत. आणि यासोबत आमच्याकडे भजी लागतातच, नुसतं झिरकं कोणी खात नाही. तर तेलामध्ये मी जिरं मोहरी फोडणीला टाकली आणि त्यामध्येच हळद टाकली, मोहरी नाही टाकली, फक्त जिरं टाकलं आहे. आणि हे सर्व काही चांगलं तेलामध्ये परतवून घ्यायचं आणि त्यात गरम पाणी टाकायचं. पण आता गरम पाणी काही मी केलेलं नव्हतं, म्हणून मग मी मिक्सरचं भांडं धुवून पाणी टाकलं आणि थोडंसं एक्स्ट्रा पाणी टाकलं गारच. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं. झिरकं फार जास्त घट्ट करायचं नाही, थोडंसं पातळच असतं ते. त्यामध्ये मीठ टाकून पंधरा मिनटं मंद गॅसवरती उकळू द्यायचं. खूप हाय फ्लेमवरती उकळायचं नाही, नाहीतर ते पूर्ण उतू जातं, कारण शेंगदाण्याचं असतं ते. माझा सर्व काही स्वयंपाक झालेला होता. बाप्पांना नैवेद्याचं ताट बनवलं. तर पूजाला बोलली की मी भजी तळते तोपर्यंत तू नैवेद्य बाप्पांना दाखव आणि त्यानंतर मग आम्ही जेवण करून घेऊ. तर तुम्ही म्हणाल ताई पूजा उन्हाळ्यात पण स्वेटर घालते, तर आवडतं तिला स्वेटर घालायला, म्हणून ती कधी कधी घालत असते. चला असू द्या.
तर तिकडून जाते मी. राहुल, पूजा चला. अहो मला जाऊ दे ना तिकडून.
हो.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी
दुःख हरता वार्ता विघ्नाची.
सर्वांगी सुंदर
सुंदर शेंदुराची, कंठी जळके माळ कंठी शोभे माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
घंटी झळके मान घंटी शोभे मान. जय मंगल मूर्ती त्यांचे.
आले काय?
तुला काय वाटलं घरात केले?
अहं.
घ्या ना पटापट उचलून.
खाली नाही वाढलं बघ.
आता आम्ही सर्वजण जेवण करायला बसलेलो आहे. खूप दिवसांनी तुम्हाला आम्ही सर्वजण एकत्र दिसतोय ना. पूजा घरी आली की खरंच छान वाटतं, घर अगदी भरून जातं. मुलगी घरातली लक्ष्मीच असते, घर भरल्या भरल्यासारखंच वाटतं. पण रोज काय आपण आपल्या मुलीला घरी ठेवू शकत नाही, कधीतरी ती आली ना तर मी तुम्हाला व्हिडिओमधून दाखवत असते. पण आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. परत उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू आपण, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि आजचा व्हिडिओ जरा उशिरा आला आहे तुम्हाला, कारण होतो कधी कधी उशीर. मला रात्री पण खूप उशीर झाला होता झोपायला, त्यामुळे मी सकाळी एडिटिंग केली आणि आत्ता तुम्हाला व्हिडिओ येतोय. त्याबद्दल खरंच सर्वांना सॉरी, कारण तुम्ही रोज व्हिडिओची वाट बघतात आणि मला उशीर होतो. मी खूप प्रयत्न करते रोज व्हिडिओ लवकर टाकण्याचा, पण कामामुळे ना नाही जमत मला. तर चला पुन्हा भेटू लवकरच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.